नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भाजीला काही नसताना अतिशय अप्रतिम चवीची बेसनची भाजी कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. ही बेसनची भाजी एकदा करून बघा. नेहमी अशाच पद्धतीने भाजी बऱ्याचदा तुम्ही बनवून खाल, एवढी ही भारी बनवून तयार होते. रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला मुख्य ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे, तर त्या करताना मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, तो रफली चॉप करायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या त्याचेही तुकडे करून घेतलेत. एक इंच आल्याचा तुकडा, चार पाच लसणाच्या पाकळ्या त्याचेही काप केलेत. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो स्वच्छ धुवून आणि त्याचेही मोठमोठे काप इथे करून घेते. कांदापेक्षा टोमॅटो आपल्याला डबल घालायचा आहे ग्रेव्हीमध्ये, हे लक्षात असू द्या. कोथिंबीर भाजीकरिता गार्निशिंग्स म्हणून वापरणार आहे. आता हे सर्व जे आपण कापून घेतले ना ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण टाकून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आलं, लसूण, कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची आहे. अगदी थोडीशी यामध्ये कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. आता झाकण लावून छान वाटून घेतलंय. पाण्याची बिलकुल गरज भासलेली नाहीये. पाणी न टाकताच हे मस्त असं स्मूथ इथे वाटण तयार झालेलं आहे. आपण इथे आता बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घेऊयात. तर साधारण एक वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे चाळून. आता यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अगदी थोडीशी लाल तिखट घातली आहे, रंग येण्यापुरती थोडीशी हळद घालायची आणि एक चमचा यामध्ये ओवा अवश्य घाला. खूप छान भाजी बनून तयार होते, ओव्यामुळे छान चव येते. ओवा असा हातावर चोळून घातला की याचा फ्लेवर छान उतरतो. आता सुकं साहित्य अगोदर चांगलं मिक्स करून घेते. त्यानंतर गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालत याचं आपण सैलसर मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर साधारण बघा इतपत पातळ हे मिश्रण मी इथे बनवून घेतलेलं आहे. आता मेन भाजीच्या फोडणीला सुरुवात करूयात. कढाईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करायला घेतले. यावर छान मोहरी आणि जिऱ्याची कडकडीत फोडणी घालायची आहे. त्यानंतर जे वाटण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करून घेतले ते या फोडणीमध्ये घालायचं आणि छान परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत छान हे कमी होत नाही साईजला किंवा परतल्यासारखं होत नाही तोपर्यंत, कारण सर्व जे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आहे ते कच्चंच आहे. तर मसाला बघा खूप छान परतला गेला आहे, कमी झाला आहे साईजला, तेल बऱ्यापैकी सुटलेलं आहे. यामध्ये काश्मीरी लाल तिखट घातली आहे, घरगुती अर्धा चमचा लाल तिखट घातली आहे, रंग येण्यापुरती हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे, जराशी कोथिंबीर घातली फोडणीमध्ये. आता छान सर्व सुके साहित्य एकदा चांगलं परतून घेते आणि त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ घातलंय, तेही छान आता मिक्स करून घेते मसाल्यांसोबत. आणि मिक्स झालं की यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. साधारण इथे दोन ग्लास पाणी मी टाकलेलं आहे आणि छान मसाला बरो ह्या पाण्याबरोबर मिक्स करून घेतला आहे. आता ह्या पाण्याला किंवा आदनाला छान उकळ आलेली बघा. थोड्या वेळानंतर उकळ आली की यामध्ये असं चमच्याच्या मदतीने बेसन पिठाचं सर्व मिश्रण मी थोडं थोडं करत टाकून घेणार आहे, कारण याचे थोडेसे गाठीसुद्धा व्हायला हवं आहे, म्हणजे ही भाजी खूप छान लागते खाताना, अगदी बेसनप्रमाणे चिकन होत नाही.
जर जास्त घट्टसर मिश्रण असेल ना तर याचे छान गुठळ्या होतात ह्या पाण्यामध्ये. सैलसर मिश्रण असल्यामुळे गुठळ्या जास्तीचे झालेल्या नाही आहे. मिश्रण बघा छान घट्टसर झालं आहे आणि हे आता बेसन पीठ आपल्याला शिजवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मध्यम आचेवर छान आता हे बेसन पीठ जे आहे ना ते मी शिजून घेणार आहे. यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी घातली आहे. चार पाच मिनिटाकरिता मध्यम आचेवर छान बघा ही भाजी मी शिजवून घेतली आहे, म्हणजे कुठेही खाताना कच्ची जाणवणार नाही. आता जवळजवळ ही बेसनची भाजी तयारच होत आलेली आहे. अगदी शेवटी यावर कोथिंबीर टाकलेली आहे आणि तयार आहे गरमागरम अतिशय स्वादिष्ट अशी बेसनची भाजी. भाजीला काही नसेल तर पर्याय म्हणून ही भाजी एकदा करून बघा, अप्रतिम होत होते, तुम्हाला खूप जास्त आवडेल. भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर ह्या भाजीचा तुम्ही स्वाद घेऊ शकता. रेसिपी नक्की करून बघा, केल्यानंतर कशी झाली ना हे कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.